सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव लासल आहे लासलगाव विंचूर आवक चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्त जास्त दर तीन हजार एकशे एक बावन्न रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे आवक आठ हजार क्विंटलची कमीत कमी दर नऊशे पन्नास रुपये जास्त जास्त दर तीन हजार सव्वीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर आवक एक एक हजार एकशे अडोतीस क्विंटलची कमीत कमी दर पाचशे रुपये जास्तात जास्त दर दोन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सिन्नर नायगाव आवक पाचशे सहासष्ट क्विंटलची कमीत कमी दर, कमीद दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार शंभर रुपये सर्वसाधारण दर दोन हजार आठशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक दोन हजार चारशे शहाण्णव क्विंटलची कमीत कमी दर तीनशे रुपये जास्तीत जास्त दर तीन हजार दोनशे रुपये सर्वसाधारण दर एक हजार सहाशे पन्नास रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा भाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त, जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान